शिवसेनेने एक महिन्यापूर्वी अजान स्पर्धा आयोजित केली तेव्हाच मी म्हटलं होतं की शिवसेनेने भगवा तर सोडलाच, फक्त हिरवा हाती घेणं बाकी आहे. आता तर वडाळा विधानसभेच्या शिवसेनेने चक्क उर्दूमध्येच नव्या वर्षाचं कॅलेंडर काढलं आणि एवढंच नव्हे तर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नामकरण करून हिंदुहृदय सम्राटच्या ऐवजी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना जनाब बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख केला आहे. उर्दू आणि मुस्लिम कॅलेंडर प्रमाणे तारखा, चंद्रोदय, सूर्योदय हे पण देण्याचं काम केलं. एवढंच नव्हे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी फक्त शिवाजी जयंती असा एकेरी उल्लेख करण्याचं धाडस सुद्धा या कॅलेंडरच्या माध्यमातून केलं गेलंय. या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतोच. औरंगाबादचं संभाजीनगर नाही, पण हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं मात्र जनाब बाळासाहेब ठाकरे हे नामकरण शिवसेनेने मतांच्या लालसेपायी करून दाखवलंय.